नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या आपण म्हसवड शेजारील मसाईवाडी या गावात आहे आणि या गावातील एका शेतकऱ्याकडे डोक्यावरती चांद असलेला बोकड आहे आणि या बोकडाची सध्या पंचक्रोशीत चर्चा सुरू आहे. आता नुकतंच ईद हा अ, सण येतो आणि या ईद सणानिमित्त, बकरी ईद निमित्त
अ, कुर्बानीसाठी अ, बोकडाची मोठ्या प्रमाणात मागणी असते आणि त्यातल्या त्यात चांद, ज्या ज्या डोक्यावर चांद आहे त्या बोकडाला भरपूर मागणी असते. लाखो रुपयेमध्ये किंमत आपण बघतो. अ, त्याचप्रमाणे अ, या शेतकऱ्याकडे अ, डोक्यावर चांद असलेला बोकड आहे आणि त्यांना मोठ्या प्रमाणात मागणी देखील आली. काय सांगताल, हा अ, बोकड तुमच्या घरचा आहे का?
हो, आमचं शेळी पालन आहे हा. आमच्या घरच्या शेळीला ही बोकड झालं आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव धनाजी अंजप्पा विरकर आहे.
किती वर्षापासून करता शेती?
राहणार मसाईवाडी. अं, आमचं चार पाच वर्षापासून शेळी पालन आहे. त्याच्यामध्ये आमच्या घरच्या शेळीलाच हा बोकड झाला या.
किती वर्षाचा आहे बोकड?
हा बोकड अं, सव्वा वर्षाचा आहे, म्हणजे एक वर्ष होऊन गेले त्याला, सव्वा वर्षाचा आहे.
आता लांब लांब लोक बोकड बघायला येतात तुमच्या, किती मागणी झाली आहे?
ह्याला भरपूर मागणी झालेली आहे. का तर एक आता बकरी ईद सात तारखेला आहे ना, त्याच्यामुळं एक सात आठ जणी कस्टमर येऊन गेले त्याला. अं, एक चांगली मागणी झाली आहे, सात लाखापर्यंत त्याची मागणी झाली आहे. त्याच्यामुळं आमची अपेक्षा अजून असल्यामुळं आम्ही म्हटलं बघायचं बकरी ईदपतूर अजून कस्टमर आल्यानंतर मग जे योग्य वाटेल ते कस्टमरला देऊन टाकू.
तुम्ही बघू शकता या बोकडाची आता पंचक्रोशीमध्ये चर्चा रंगली आहे. डोक्यावर चांद असलेला हा बोकड लाखो रुपयेमध्ये, लाखोची किंमत त्याला आलेली आहे. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.